नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती पाहत असाल, मी ही लिस्ट घेऊन आलेली आहे सेमी गव्हर्नमेंट कॉलेजची. पूर्णपणे आपल्या महाराष्ट्रामध्ये जे काही कॉलेजेस आहेत त्याच्या बद्दल पूर्ण अगदी डिटेल्स सांगणार आहे. तर जवळजवळ मी 22 कॉलेजची माहिती तुम्हाला घेऊन आलेली आहे सेमी गव्हर्नमेंट इन महाराष्ट्र. तर त्याच्याबद्दल अगदी कॉलेजची नावं, ते कोणत्या कोणत्या ठिकाणी आहेत आणि कॉलेजचा कोड नंबर काय आहे आणि त्या कॉलेजचा इंटेक किती आहे प्रत्येक कॉलेजचा आणि त्या कॉलेजमध्ये सीट्स कशा भरलेल्या जातात अगदी 85% कोठ्यामधून आणि जे 15% आहे ऑल ओव्हर इंडिया कोठा त्याच्याबद्दल पण अगदी इथं सीट्स मी तुम्हाला सांगणार आहे आणि स्क्रीनवरती तुम्ही पाहू पण शकता. तर जे काही विद्यार्थी नवीन असतील आपल्या ह्या चॅनलवरती तर नक्कीच तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा आणि गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा की त्यांनाही अगदी यावर्षी 2025मध्ये जर MBBSला ॲडमिशन घ्यायचं असेल तर त्यांना अगदी ही फार युजफुल व्हिडिओ राहणार आहे. कारण हे प्रत्येक कॉलेजचं अगदी मी तुम्हाला इथे इंटेक दाखवत आहे आणि सीट्स कशा भरतात अगदी आपल्या स्टेटमध्ये आणि ऑल ओव्हर इंडिया कोठ्यामधून. तर जे विद्यार्थ्यांचं 10वी 12वी आपल्या महाराष्ट्रातून झालेलं आहे, ज्या विद्यार्थ्यांकडे डोमॅसाईल सर्टिफिकेट आहे तर ते विद्यार्थी 85% कोठ्यामधून तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. आणि जे विद्यार्थी अदर राज्यांमधून त्यांचं 10वी 12वी झालेलं आहे तर ते विद्यार्थी अगदी ह्या 15% कोठ्यामधून ऑल ओव्हर इंडिया कोठ्यामधून तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता आपल्या महाराष्ट्रामध्ये. तर प्रत्येक कॉलेजचं इथं मी नाव सांगते तुम्हाला आणि त्याचा इंटेक सांगते. तुम्ही अगदी इथं पर्सेंटेज म्हणजे 85% आणि 10-15% ज्या सीट्स आहेत त्या तुम्ही पाहू शकता स्क्रीनवरती. तर प्रथम मी इथं काढलेलं आहे कॉलेज, तुम्ही ते पहा. KJ Somaiya medical college Mumbai या ठिकाणी काढलेलं आहे. त्या कॉलेजचा इथं इंटेक पण दाखवत आहे, तुम्ही बघू शकता. 100चा इंटेक आहे आणि कॉलेजचा कोड नंबर पण मी दाखवलेला आहे आणि त्याच्या ह्या सीट्स अगदी तुम्ही 85% आणि 15%मधून सुद्धा तुम्ही ते सीट्स पाहू शकता. तर तुम्हाला मी स्क्रीनवरती फक्त कॉलेजची नावं वाचून दाखवते आणि तिथला इंटेक सांगते. तुम्ही पर्सेंटेज तुम्ही स्वतः पहा. मी झूम करून दाखवते म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. नेक्स्ट आहे तेरणा मेडिकल कॉलेज मुंबई, त्याचा इथला कोड नंबर दाखवत आहे आणि इंटेक आहे 150चा आणि त्या कॉलेजच्या पण ह्या सीट्स इथे भरल्या जात असतात ह्याप्रमाणे. ओके, आणि नेक्स्ट आहे मायमर मेडिकल कॉलेज मालेगाव, त्यानंतरचा पण कॉलेजचा इंटेक आहे आणि सीट्सचा 150 दिलेले आहेत इंटेक आणि कॉलेजचा कोड नंबर पण दिलेला आहे आणि तिथेही त्या सीट्स अगदी डिस्ट्रीब्युशन इथे दाखवत आहे. आणि त्यानंतर डॉक्टर VP medical college Nashik, तिथला इथला कोड नंबर दिलेला आहे, 120चा इंटेक आहे आणि तिथेही अगदी सीट डिस्ट्रीब्युशन केलेल्या असतात. अगदी सीट डिस्ट्रीब्युशन विद्यार्थी मित्रांनो तुम्ही स्वतः पहा म्हणजे लक्षात येईल, कारण मी प्रत्येक सीट डिस्ट्रीब्युशन जर वाचत गेलं तर व्हिडिओ फार मोठा होईल, त्यामुळे मी फक्त कॉलेजची नावं वाचते आणि इंटेक कॉलेजचा किती आहे तेही सांगते. ACPM medical college Dhule, त्याचाही अगदी ते कॉलेजचा कोड नंबर दिलेला आहे, इंटेक 100चा आहे आणि तिथल्या सीट्स पण अगदी याप्रमाणे इथे दिलेल्या आहेत. आणि त्यानंतर डॉक्टर VVPF medical college Ahilyanagar, तिथला पण कॉलेजचा कोड नंबर दिलेला आहे आणि इंटेक आहे 200चा आणि तिथल्याही अगदी सीट्स इथं दाखवत आहे. आणि त्यानंतर जे काढलेलं आहे तळेगावचं कॉलेज, SMT Kashibai Navale medical college Talegaon म्हणून आहे. तर तिथलाही अगदी कॉलेजचा इथला कोड नंबर दिलेला आहे. 150चा इंटेक आहे आणि त्याही कॉलेजच्या अगदी इथे सीट्स अगदी डिस्ट्रीब्युशन केलेले मी तुम्हाला इथे स्क्रीनवरती दाखवत आहे. आणि त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, इथे नेक्स्ट कॉलेज इथं काढलेलं आहे अश्विनी मेडिकल कॉलेज सोलापूर, अश्विनी रुरल मेडिकल कॉलेज सोलापूर हे कॉलेजचा कोड नंबर आहे आणि त्याचा इंटेक आहे 100चा आणि तिथे इथे सीट्स डिस्ट्रीब्युशनची संख्या तुम्हाला इथे मी दाखवत आहे स्क्रीनवरती. आणि त्यानंतर काढलेलं आहे डॉक्टर उल्हास पाटील मेडिकल कॉलेज जळगाव, त्याचाही कोड नंबर आहे, इंटेक आहे 200चा आणि त्याच्या ह्या सीट्स इथं डिस्ट्रीब्युशन्स केलेल्या आहेत. त्यानंतर BKL Walawalkar rural medical college Ratnagiri या ठिकाणी आहे. त्याचाही कॉलेजचा इथे मी कोड नंबर दाखवत आहे आणि इंटेक आहे 150चा. तिथल्या ह्या सीट्स अगदी ह्याप्रमाणे डिस्ट्रीब्युशन केलेल्या जात असतात. नेक्स्ट आहे Prakash institute of medical science Sangli, तिथलाही अगदी कॉलेजचा कोड नंबर दाखवत आहे आणि 150चा इंटेक आहे आणि तिथेही अगदी त्या कॉलेजच्या डिस्ट्रीब्युशन्स तुम्ही ते पाहू शकता. त्यानंतर SMBT institute of medical science Nashik याचाही अगदी कोड नंबर इथं दाखवत आहे आणि इंटेक आहे 150चा आणि तिथल्याही अगदी सीटच्या डिस्ट्रीब्युशन्स तुम्ही इथे पाहू शकता. 85% कोठा आणि 15% कोठाचं. ओके. आणि त्यानंतर वेदांत मेडिकल कॉलेज पालघर याचाही अगदी कोड नंबर इथे तुम्हाला मी दाखवत आहे स्क्रीनवरती आणि इंटेक आहे 150चा. तिथल्याही अगदी सीट डिस्ट्रीब्युशन तुम्ही इथे पाहू शकता. त्यानंतर सिंधुदुर्गचं एक कॉलेज आहे, सिंधुदुर्ग शिक्षण प्रसारक मंडळ सिंधुदुर्ग असंही त्या कॉलेजचं नाव आहे. तिथला हा कॉलेजचा कोड नंबर आहे आणि त्या कॉलेजचा इंटेक आहे 150चा. तिथल्याही अगदी कॉलेजच्या ह्या सीट्स डिस्ट्रीब्युशन तुम्ही इथे पाहू शकता. आणि त्यानंतर इथे नेक्स्ट काढलेलं आहे Doctor NY Tasgaonkar institute of medical science Pune ह्या ठिकाणी आहे. तिथल्याही कॉलेजचा कोड नंबर आहे आणि त्या कॉलेजचा इंटेक आहे 100चा आणि तिथल्याही कॉलेजच्या अगदी सीट्स तुम्ही पाहू शकता. 85% कोठ्यातून आणि म्हणजे आपण स्टेटमधून आणि ऑल ओव्हर इंडिया कोठ्यामधून 15%नी. ओके. आणि नेक्स्ट इथं मी आणखीन तुम्हाला इथे कॉलेजची नावं दाखवत आहे. भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी मेडिकल कॉलेज पुणे, त्याचाही अगदी कोड नंबर इथं दाखवत आहे. विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक कॉलेजचा मी ते कोड नंबर दाखवत आहे कारण त्याचंही ते खूप महत्त्वाचं आहे. कारण जेव्हा तुम्ही चॉईस फिलिंगच्या वेळेस कॉलेजचं नाव टाकता तर त्यासमोर त्या कॉलेजचा कोड नंबर पण असणं खूप आवश्यक आहे. त्यामुळे प्रत्येक कॉलेजचा मी ते कोड नंबर तुम्हाला स्क्रीनवरती झूम करून दाखवत आहे, म्हणजे तुम्ही लक्षात घ्या, ते पण खूप अगदी तेवढेच इम्पॉर्टन्स आहे. आणि त्या कॉलेजचा इंटेक आहे 100चा आहे आणि त्या कॉलेजचे सीट्सचे डिस्ट्रीब्युशनसुद्धा तुम्ही इथे पाहू शकता. हे झालं भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी मेडिकल कॉलेज पुणे या ठिकाणचं. त्यानंतर NKP Salve medical college Nagpur, इथला ह्या कॉलेजचा कोड नंबर आहे, इंटेक आहे 200चा आणि तिथल्याही अगदी सीट्स तुम्ही डिस्ट्रीब्युशन्स पाहू शकता. त्यानंतर डॉक्टर पंजाबराव देशमुख मेडिकल कॉलेज अकोला, तिथलाही अगदी कॉलेजचा हा कोड नंबर दाखवत आहे आणि तिथल्याही सीट्स आहेत 150च्या ह्या सीट्स आहेत आणि तिथल्याही अगदी सीट्स कशा डिस्ट्रीब्युशन्स केलेल्या असतात तेही तुम्ही स्क्रीनवरती पहा.
त्यानंतर मी तर काढलेलं आहे डॉक्टर राजेंद्र गोडे मेडिकल कॉलेज अमरावती, त्याचा एक कोड नंबर दाखवत आहे आणि इंटेक आहे 150चा. तिथल्या ह्या सीट्स डिस्ट्रीब्युशन्स तुम्हाला इथे स्क्रीनवरती दिसत आहेत. त्यानंतर MIMSR medical college Latur ह्या ठिकाणी आहे, त्याचा एक कोड नंबर आहे आणि 150चा इंटेक आहे, तिथल्या ह्या सीट्स डिस्ट्रीब्युशन्स आहेत. आणि त्यानंतर इथं काढलेलं आहे Indian Institute of Medical Science and Research, Muslim मायनॉरिटीचं हे कॉलेज आहे, तिथल्याही कॉलेजचा हा इंटेक इथे दाखवत आहे आणि 150चा इंटेक आहे आणि कॉलेजचा कोड नंबर पण तुम्ही पाहू शकता आणि त्या कॉलेजच्या सीट्स कशा डिस्ट्रीब्युशन्स केले जातात तेही तुम्ही ते पहा. आणि त्यानंतर काढलेलं आहे परभणी मेडिकल कॉलेज, त्यालाच आपण RP medical college असं म्हणतो. त्याचाही इथलं कॉलेजचा कोड नंबर दाखवत आहे आणि त्याचा इंटेक 150चा आहे आणि त्या कॉलेजच्या आपण ह्या सीट्स अगदी 85% कोठ्यातून आपल्या स्टेट गव्हर्नमेंटमधून महाराष्ट्रामधून भरल्या जातात आणि 15% ऑल ओव्हर इंडिया कोठ्यातून भरल्या जातात. त्या हा पूर्णपणे अगदी मी तुम्हाला स्क्रीनवरती झूम करून दाखवते, म्हणजे तुम्हाला प्रत्येक कॉलेजच्या अगदी तुम्हाला इंटेक, कॉलेजचा कोड नंबर आणि 85% कोठ्यातून आणि जे 15% ऑल ओव्हर इंडिया कोठ्यातून आहेत त्याच्यातून अगदी तुम्हाला डिटेल्स तुम्हाला सीट्स माहिती होतील. म्हणजे तुम्हाला ह्या वर्षी 2025मध्ये जर तुम्हाला सेमी गव्हर्नमेंटमध्ये जर ॲडमिशन हवं असेल आणि तुम्ही स्वतःचा फॉर्म फिलअप करत असेल तर तुम्हाला नक्कीच हा व्हिडिओ युजफुल होणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो. आणि अगदी हे 22 कॉलेजचं मी तुम्हाला टोटल इथं पूर्ण कॉलेजची नावं सांगितली आहेत आणि ते total seats of semi government college आपण इथं पाहिलं तर 3170 इथे आहे टोटल सीट्स आणि त्यातल्या 85% कोठ्यामधून म्हणजे आपल्या स्टेटमधून जवळजवळ 2688 ह्या सीट्स आपल्या भरल्या जात असतात आणि 15%मधून ऑल ओव्हर इंडिया कोठ्यामधून 482 एवढ्या ह्या सीट्स इथं भरल्या जात असतात. तर विद्यार्थी मित्रांनो, हे झालं अगदी मी तुम्हाला पूर्णपणे अगदी डिटेल्स कॉलेजची लिस्ट सेमी गव्हर्नमेंट, त्यालाच आपण प्रायव्हेट असं म्हणतो, महाराष्ट्रामधून जे आपले काही कॉलेजेस आहेत त्याच्याबद्दल अगदी डिटेल्स सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा की त्याही विद्यार्थ्यांना अगदी खूप सारे खेड्यापाड्यातले लोक आहेत आपले की त्या लोकांना अगदी ह्या कॉलेजविषयी काहीच माहिती नाही, तर प्रत्येक विद्यार्थ्यांना हे कॉलेजच्या नावासकट अगदी कोड सकट तुम्हाला मी सांगत आहे. त्यामुळे अगदी तुम्ही स्वतः वेबसाईटवरती सुद्धा तुम्ही पाहाल तर तुम्हाला अगदी ही गोष्ट अगदी लक्षात येईल आणि कॉलेजला किती इंटेक आहे आणि कॉलेज ह्या कशा प्रकारे सीट्स भरल्या जात असतात. तर ज्या विद्यार्थ्यांना स्वतःला काउन्सिल करता येत असेल तर नक्कीच विद्यार्थ्यांनी करावी आणि ज्या विद्यार्थ्यांना अगदी काही अडचण येत असेल तर तुम्ही नक्कीच मला कॉल मेसेज करू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलाच आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याही लिंकला तुम्ही अगदी क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि नवीन डेलीचे अपडेट्स पाहू शकता. तर okay future doctors, all the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.